राहू आता मित्रांनो कुंभ राशीत आहे, तेही शततारका नक्षत्रात आणि शनी मीन राशीत मार्गी होण्याच्या उंबरठ्यावर. त्यामुळे हा काळ कुंभ राशीसाठी केवळ बदलांचा नाही, तर नवीन जन्मासारखाच आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे, स्वराशौ स्थितो राहू मानसम विकसयती. राहू स्वतःच्या नक्षत्रात किंवा राशीत असेल तर मनाची दृष्टी अधिक व्यापक होते. त्यामुळे आज आपण कुंभ राशीसाठी या काळातील गती, संधी, बदल आणि परीक्षांचा खरा अर्थ पाहणार आहोत. गोड बोलणारी नाही, जे वास्तव आहे तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. 27 तारखे रोजी इतके दिवस वक्री असलेले शनी महाराज मार्गस्थ होणार आहेत. त्यामुळे कुंभ राशीला मागील 3.5 ते 4 महिन्यात अनेक अडचणींचा सामना करावाच लागला. अनेक कामं त्यांची पुढे जातही नव्हती. याचबरोबर कोणता निर्णय घ्यावा, केव्हा घ्यावा, कोणावरती विश्वास ठेवावा हा प्रश्न कुंभ राशीसमोर मागील 7 वर्ष तर पडलेलाच आहे. मित्रांनो, राहू हा शततारका नक्षत्रात म्हणजेच त्याच्या स्वतःच्याच नक्षत्रात असेल आणि तिथे तो बलवान झालेला असेल आणि याचा फायदा जो आहे तो कुंभ राशीला होईल. स्वक्षेत्रस्थो राहू नवान्वेषण शक्ती ददाती असा अर्थ आहे की राहू स्वतःच्या राशीत असेल तर तो नवा शोध, नवी दिशा, नवे विचार आणि नवे प्रयोग करण्याची शक्तीही कुंभ राशीला मिळवून देत असतो. कुंभ राशीसाठी हे वचन तंतोतंत लागू होते, कारण की राहू स्वतःच्याच नक्षत्रात आहे आणि तो कुंभ राशीतच आहे ना. त्यामुळे तुमच्या जीवनात धाडसी बदल तो घडवून आणेल. राहूचा तुमच्याच राशीतला तो प्रवास आहे ना, तो स्वतःच्या नक्षत्रात झालेला आहे. म्हणजे काय होईल इथं की राहू तुमच्या व्यक्तिमत्वावरती प्रभाव टाकेल, तुमच्या निर्णय क्षमतेवरती प्रभाव देईल, तुमची शारीरिक शक्ती पण तो वाढवून देईल आणि एक नवीन सुरुवात करायची आहे याची आशा पण तो दाखवेल. याचबरोबर तो आत्मविश्वासही जागा करून देतो आणि जीवनाला एक वेगळी दिशाही मिळवून देतो. तुमच्या राशीतून जाणारा राहू जो आहे ना, तो तुमच्या संपूर्ण दृष्टिकोनावरतीच परिणाम करतो. याचे काही सकारात्मक परिणामही असतात. माणूस जो आहे ना, तो टेन्शन घेण्याचा स्वभाव जो आहे तो कमी करतो. तुमच्या मनातलं जे आहे ना ते चाकोरी बाहेर पण नेतो आणि तुम्हाला नवे विचार, नवी दिशा आणि नवी उद्दिष्टे पण सुचवून देतो आणि तुमची एक संकल्प शक्तीच वाढवून देत असतो. तुमच्या व्यक्तिमत्वात एक तेज येत असते. तुमच्या बोलण्यात, शरीराच्या भाषेत आणि दृष्टिकोनात एक वेगळाच प्रभाव निर्माण होईल. त्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमचे विचारही मान्य करतील.
जीवनात नवीन सुरुवात करण्याची वेळ येत असते. राहू तुमच्या राशीत स्वतःच्या नक्षत्रातून गोचर करताना अनेक कुंभ राशीचे जातक आपले मार्ग बदलतात. नवी नोकरी, नवे काम, नव्या योजना. हा काळ तुमच्यासाठी मित्रांनो पुन्हा सुरुवातीचाच आहे. धाडसी निर्णय घेण्याची क्षमता ही तुमची वाढेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही मोठे निर्णय निर्भयपणे घेताल. जिथे आधी तुम्हाला भीती होती ना, तिथे आता तुम्हाला धैर्य वाटेल. समाजात प्रतिष्ठाही वाढते. मुळातच कुंभरास जी आहे ती समाज, मंडळी, संघटना यांचे प्रतिनिधित्व करते आणि राहू येथे नाव, ओळख, प्रसिद्धी आणि प्रभाव वाढवतो. राहू पहिल्याच भावात म्हणजे तुमच्याच राशीत असताना काय सावधानता तुम्ही बाळगली पाहिजे? विचारांची गती जास्त होऊ शकते. अतिवेगामुळे मन स्थिर ठेवणे कठीण होईल. गोंधळ किंवा विचलन टाळण्यासाठी तुम्हाला संयम आवश्यकच आहे. अचानक निर्णय घेण्याची प्रवृत्तीही वाढू शकते. काय होतं की उत्साहात घेतलेली काही निर्णय नंतर बदलावे लागतील, म्हणून प्रत्येक निर्णय दोनदा तपासणे आवश्यक आहे. इतरांना काही गोष्टी तुमच्या कठोर वाटण्याची शक्यता आहे. तुमचे विचार आजूबाजूच्या लोकांपेक्षा खूप पुढे जातील. काही लोकांना तुम्ही हुकुमशहा किंवा एकलकोंडेही वाटू शकता. शनी मीन राशीत मार्गस्थ जेव्हा होईल ना, तो मीन राशीत म्हणजेच तुमच्या राशीच्या धनभावात असेल आणि हा भाव काय सांगतो? तुमचं कुटुंब सांगतो, आर्थिक वृद्धीही दाखवतो, पैशाचा व्यय आणि मिळणारा पैसा दोन्ही गोष्टी दाखवतो, तुम्ही साठवलेला पैसाही दाखवतो, तुमच्या आयुष्यात असलेली स्थिरताही तो दाखवतो आणि तुम्ही इतरांशी कसे बोलता म्हणजेच वाणी हे पण दाखवतो. आणि शनिमार्गी होणे म्हणजे काय? या सर्व गोष्टींना एक स्थिर दिशा मिळणे. याचे सकारात्मक परिणाम काय असतील? तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये मागील 7 वर्षाच्या तुलनेत सुधारणा होईल, तुमची बचतही वाढेल आणि खर्चावर नियंत्रण येईल. अडकलेली रक्कम किंवा लाभदायक व्यवहार जे असतात ना ते पण पूर्ण होतात आणि कुटुंबातील वातावरणही स्थिर होते. गैरसमज, तणाव किंवा तुमच्यावरचा भार पण कमी होतो आणि कुटुंबातील निर्णय तुमच्यापासूनच स्वीकारले जातील. याचबरोबर तुमच्या वाणीत स्थैर्य आणि संयम येत असतो. तुमचे बोलणे अधिक मोजके आणि परिणामकारक होईल. शब्दांना वजन येते आणि लोक त्यांना आदरही देतात.
तुम्ही जे मूल्ये जपलेली आहेत त्याच्यामध्ये ठामपणा येईल. कुंभ राशीचा विचार स्वातंत्र्यप्रिय स्वभाव, पण शनी त्यामध्ये शिस्त आणतो आहे ना, तर या काळात तुम्ही तुमच्या सिद्धांतांमध्ये अधिक ठाम राहाल, इथिक्स जपताल तुम्ही. पण शनी तुम्हाला सावधानता बाळगायला सांगतो आहे, कारण की घरात जबाबदाऱ्या वाढतील, तुमच्यावर काही अतिरिक्त कुटुंबीय कर्तव्य येऊ शकतात. यामुळे तुम्ही वेळेचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. आर्थिक निर्णयांमध्ये थोडी कठोरता येते. काही वेळा तुम्ही तडजोड न करणारे दिसून येता. आणि काय होतं की शनी आणि राहू एकमेकांच्या मागे पुढे चालू आहेत, म्हणजे पहिला आणि दुसरा भाव. त्यामुळे काय होईल की तुमची ओळख आणि तुमची आर्थिक स्थिती दोन्हीही बदलण्याची प्रक्रिया हे दोघं सुरू करून देत आहेत. व्यक्तिमत्वातील तेज आणि आर्थिक स्थिरता याचा एक तुम्हाला सुंदर समन्वय तयार झालेला दिसेल तुमच्या आयुष्यात. नवीन सुरुवातीला आर्थिक पाठबळ मिळेल, घरच्यांकडूनही मिळेल. घर आणि समाज दोन्ही ठिकाणी तुम्हाला प्रभाव निर्माण करता येईल. फक्त उतावळेपणा कमी ठेवल्यास हा काळ जीवनात उंचवणाराच ठरणार आहे. आर्थिक स्थिती बाबतीत काही सकारात्मक गोष्टी अशा असतील की तुम्हाला कमाईचे नवे मार्ग सापडतील, म्हणजेच नवीन उत्पन्नाचे रिसोर्सेस तयार होईल आणि त्यामुळे बचतही वाढेल. एखादी आर्थिक मदत तुम्हालाही मिळू शकते. फक्त सावधानता काय ठेवा, अज्ञात लोकांवरती जास्त विश्वास ठेवू नका, ज्यामुळे तुम्ही आधी अडकलेले आहात. नवे व्यवहार तपासणीशिवाय काही करू नका तुम्ही. त्यामुळे आधी तपासून घ्या आणि मगच तुम्ही तो व्यवहार करा, अन्यथा नाही केला तरी चालेल. तुमचा प्रभाव वाढणार तर आहेच, लोक तुमचे म्हणणे पण मान्य करणार आहेत आणि कुटुंबातील तुमची भूमिका पण मजबूत होणार आहे. पण सावधानता तुम्ही ठेवली पाहिजे की कुटुंबामध्ये अचानक कठोर बोलणे टाळा. काही लोक कसं होतं की तुमच्या वेगवान विचारात मागे पडू शकतात, त्यामुळे तुमचं बोलणं त्यांच्या लक्षात येणार नाही किंवा तुमचा हेतूही त्यांना लक्षात येणार नाही. आरोग्याच्या बाबतीत तर नक्कीच शरीरात ऊर्जा तुमची वाढणार आहे. जे मी सुरुवातीला म्हणालो की आत्मविश्वास वाढेल. फक्त तुम्ही सावधानता अशी बाळगा की नाडी असेल किंवा रक्तदाब किंवा निद्रा याच्याकडे अजिबात तुम्ही दुर्लक्ष करू नये. मित्रांनो, पुढील 6 ते 9 महिन्यांमध्ये काही ठळक गोष्टी तुमच्या बाबतीत घडतील, ती म्हणजे नवीन सुरुवात होईल, आर्थिक वाढ होईल आणि कुटुंबातील महत्वाचा निर्णय तुम्ही घेताल. सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होईल, नवीन संपर्क मिळतील आणि व्यक्तिमत्व तुमचं तेजोमय होईल आणि अंतर्गत बदलही तुमच्या व्यवसायात होतील.
तर मित्रांनो, जाता जाता मी एक गोष्ट सांगतो की राहू शनी संयोग कुंभ राशीसाठी जीवन नवीन दिशेने वळवणारा आहे. राहू तुमच्या व्यक्तिमत्वाला उंची देईल आणि शनी तुमच्या धनभावाला स्थैर्य देतो. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींनो लक्षात ठेवा, राहू दिशां ददाती शनी फलानी ददाती. राहू दिशा देतो आणि शनी त्या दिशेचे फळ देतो. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी पुढे जाण्याचा, वाढण्याचा आणि स्वतःला ओळखून नवी दिशा ठरवण्याचा आहे. फक्त संयम ठेवा, निर्णय मोजून घ्या आणि धावण्यापूर्वी दिशा तपासा. योग्य मार्ग जर धरला तर येणारे महिने तुमच्या जीवनात तेजस्वी बदल घडवतील. पुढे भेटूया पुढच्या मार्गदर्शनात, ज्यावेळेस गुरुचा पालट होईल मिथुन राशीमध्ये. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.